धन्यवाद. मी एक महत्त्वाच्या बाबीबाबत सभागृहाचं लक्ष वेधू इच्छिते की अध्यक्ष महोदय, मुंबईसह कोकण किनारपट्टी पावसाळी काला का कालावधीत ताडी काढणे व ताडी करण्यास बंदी असतानाही मुंबई महानगर क्षेत्रात अनेक ठिकाणी उघडपणे टा ताडी विक्री होत असल्याचे निदर्शनात येत आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून नि नियमाचे सर्रास उल्लंघन व सार्वजनिक आरोग्यास धोका आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने धोकादायक आहे. अध्यक्ष महोदय, सदर विक्रीमध्ये खालील गंभीर बाबी आढळून आल्या आहेत. पावसाळ्यात नैसर्गिक ताडी न मिळाल्यामुळे कृत्रिम रसायने वापरून वापर करून बनवलेली ताडी विकली जात आहे. ही क <clears throat> ही तथाकथित ताडी केवळ आरोग्यास अत्यंत धोकादायक नाही, तर रुग्णालयात लोक दाखल होत आहेत. या विषयाच्या प्रकरणाची मी गंभीर बाब पोलीस खात्याच्या सुद्धा निदर्शनास आणून दिलेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा निदर्शनात आणून दिलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, मुंबईच्या झोपडपट्टी भागापासून मध्यवर्ती शहर भागापर्यंत ही विक्री खुलेआम होत आहे. स्थानिक प्रशासन व संबंधित विभागाकडे नागरिक तक्रार केले असूनही पुरेशी व ठोस कारवाई होत नाही. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. पावसाळी बंदी कालावधीत मुंबई महानगर क्षेत्रात तारी विकण्या कर करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई तातडीने करण्यात यावी, नाहीतर पुन्हा मालवणीला जी घटना घडली त्याची तशीच घटना घडू शकते. म्हणून मी सन्माननीय मंत्री महोदयांना ह्याबाबत कठोर कार्य कारवाई करण्याची विनंती करत आहे. धन्यवाद.